shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, नवीन माहिती घेऊन आलेली आहे. तर बघा, आजचा जो व्हिडिओ आहे ना तो आपण संकेतांवर बनवलेला आहे. आता ही संकेत कशासंबंधी आहे तर बघा, बऱ्याचदा आपण असं म्हणतो की माझी चांगली वेळ कधी येईल काय ठाऊक, किंवा लक्ष्मी मला कधी प्रसन्न होईल काय ठाऊक, असं आपण नेहमी म्हणत असतो. आणि जेव्हा ही लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होणार असते तेव्हा नक्कीच आपल्याला काहीतरी संकेत हा निसर्ग देत असतो. निसर्गाच्या सानिध्यामध्ये वावरत असताना असे भरपूर आपल्याला संकेत मिळतात, जेणेकरून आपल्याला समजतं की आपल्या घरी लक्ष्मीचं आगमन होणार आहे. तर ती संकेतच आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्या घरी लक्ष्मी येणार आहे किंवा आपली आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे हे ओळखण्याचे काही संकेत आहे. हे संकेत जर तुम्हाला मिळाले तर 100% समजून घ्या की तुमच्या अडचणी आता हळूहळू कमी होणार आहे. आता बघा, सर्वप्रथम संकेत सांगण्यापूर्वी एक सांगू इच्छिते की आपल्या आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी किंवा आपल्याकडे लक्ष्मी यावी यासाठी आपल्याला कष्ट देखील तितकेच प्रामाणिकपणे करावे लागतात. जिथे कष्ट असतात तिथेच लक्ष्मी माता अगदी प्रसन्नतेने येत असते, हे अगदी 100% खरं आहे. त्यामुळे आपले प्रामाणिक प्रयत्न करणं देखील तितकंच गरजेचं आहे. या व्यतिरिक्त मग आपण सेवा आणि उपाय करू शकतो. आता ही लक्ष्मी आगमन करत असताना आपल्याला ह्या निसर्गामार्फत काय संकेत देते आपण ते आता आपण जाणून घेऊया. <clears throat> तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, आता झाडू. झाडू म्हटलं तर झाडू लक्ष्मीचं रूप आहे आणि त्यामुळे झाडू आपल्या घरामध्ये आपण अशा पद्धतीने ठेवावा जो पटकन बाहेरून कोणी व्यक्ती येते ना तर तिला दिसता कामा नये अशा पद्धतीने लपवून ठेवावा असं म्हटलं तरीही चालेल. बाहेरून येणाऱ्या व्यक्तीची नजर आपल्या झाडूवर पडू नये असं आपण अशा पद्धतीने झाडू ठेवायचा असतो. आणि झाडू कधीही उभा ठेवू नये असं म्हटलं जातं की जर झाडू आपण उभा ठेवला तर लक्ष्मी नेहमी आल्या पावली परत जाते. त्यामुळे तिला म्हणजे झाडूला नेहमी आपल्याला खाली असं आडवं ठेवायचं आहे जेणेकरून लक्ष्मी स्थिर राहील. तर ठीक आहे, झाडूचं महत्त्व थोडंसं प्रत्येकालाच ठाऊक आहे, थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला, पण असो, हा झाडू आपल्याला काय संकेत देतो तर बघा, जर सकाळी सकाळी तुम्ही दरवाजा उघडला आणि जर तुम्हाला कोणी झाडताना दिसलं, झाडू घेऊन शिरई घेऊन कोणी अंगण झाडत आहे, त्यांचं त्यांचं आवरत आहे, असं जर तुम्हाला कधी दिसलं ना तर समजून घ्या की तुमच्या घरी लक्ष्मी मातेचं आगमन होणार आहे. हा एक शुभ संकेत मानला जातो. तर बघा स्वामी भक्त हो, झाडूशी संबंधित हा संकेत तुम्ही लक्षात घेऊ शकतात. त्यानंतरचा दुसरा जो संकेत आहे तो असा की सकाळी सकाळी आपल्याला एखादी सवाष्ण दिसली तर आपण मुख्य दरवाजा उघडला आणि आपल्याला एखादी सवाष्ण छान तयार झालेली आहे आणि ती कुठेतरी चाललेली आहे किंवा साधं सवाष्ण आपल्याला दिसली तरीही हा शुभ संकेत मानला जातो. आता तुम्ही म्हणाल ह्या काही साध्या साध्या गोष्टी आहे, कारण आपण दरवाजा उघडला तर शेजारचे किंवा कोणीतरी आपल्याला दिसणारच आहे, पण हो, पण ह्या गोष्टी रोज घडत नाही ना. हे बघा, असं हा संकेत आपण का मानायचा असतो तर सवाष्ण म्हटलं तर लक्ष्मीचं रूप आपण मानत असतो. महालक्ष्मीचे व्रत असू द्या किंवा आताच हळदी कुंकू म्हणजे रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू आपण करत होतो तर सवाष्णीला घरी बोलवतो का तर तिला लक्ष्मीचं रूप मानतो. किंवा आपण देवाला जाऊन येतो तेव्हा सवाष्ण जेवू घालतो का तर त्या सवाष्णीला तेवढं महत्त्व आहे म्हणून. आणि अशी सवाष्ण जर आपण दरवाजा उघडता क्षणी आपल्याला दिसली, तर समजा तुळशीची पूजा करताना दिसली किंवा तिच्या हातामध्ये देवाचं पूजेचं काहीतरी सामान आहे किंवा ती काहीतरी आवराआवर करत आहे बाहेरची, हळदी आता बाहेर गणपती वगैरे लावलेले असतात त्यांची पूजा करताना आपल्याला दिसली तर हा एक शुभ संकेत असतो, हे लक्षात घ्यावं. त्यानंतर तुळशीच्या रोपाजवळ सरडा दिसणे, शक्यतो शुक्रवारच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी किंवा गुरुवारच्या दिवशी जर तुळशीच्या रोपाजवळ तुम्हाला सरडा दिसला, आता सरडा म्हटलं तर अनेकांच्या अंगाला शहारे येतात, परंतु तरीही हा सरडा जर आपल्याला तुळशीच्या रोपाजवळ शुक्रवारच्या किंवा मंगळवारच्या किंवा गुरुवारच्या दिवशी दिसला तर नक्की समजून घ्यावं की तुमच्या घरी लक्ष्मीचं आगमन होणार आहे. त्यानंतर बघा, मांजराने जर समजा तुमच्या दारामध्ये, तुमच्या अंगणामध्ये जर पिल्लं दिली, म्हणजे मांजराने तिच्या पिल्ला म्हणजे एखाद्या मांजरीच्या पिल्लांचा जन्म आपल्या अंगणामध्ये झाला तर ह्या घरामध्ये लक्ष्मी हसत खेळत येते आणि त्या ठिकाणी ही कायमस्वरूपी लक्ष्मी स्थिर देखील राहते असं म्हटलं जातं. या व्हिडिओच्या माध्यमातून नाही तर तुम्ही अनेक ठिकाणाहून किंवा तुमच्या घरामध्ये जे आजी आजोबा असतील किंवा जे जुनी पिढी आहे ती त्यांच्या तोंडून तुम्ही हे ऐकलं असेल, कारण हे खरं आहे, हे सत्य आहे. ज्या घरी मांजरी पिल्लं देते त्या ठिकाणी लक्ष्मी माता कायमस्वरूपी स्थिर राहते असं म्हटलं जातं आणि याचा अनुभव देखील अनेकांनी घेतलेला आहे. त्यामुळे जर तुमच्या अंगणामध्ये कधी असे मांजरांनी पिल्लं दिले तर समजावं की साक्षात लक्ष्मी मातेचं तुमच्या घरी आगमन होणार आहे. आता ही पिल्लं घेऊन ह्या मांजरी कसं असतं की सात घरं फिरतात असं म्हणजे ऐकलेलं आहे, अशा पद्धतीने नाही, आपल्या अंगणात त्या मांजरीने पिल्लांना जन्म दिला पाहिजे. दुसरीकडे जन्म देऊन मग त्या पिल्लांना आपल्या अंगणात घेऊन येणं असं नाही, तर आपल्या अंगणामध्ये तिने त्या मांजरीने पिल्लांना जन्म दिला पाहिजे. असं जर घडत असेल तर नक्कीच तुमच्या घरी लक्ष्मी मातेचं आगमन होणार आहे. त्यानंतरचा पुढचा जो संकेत आहे तो असा की स्वप्नामध्ये लक्ष्मी माता दिसणे किंवा लक्ष्मीची संबंधित जे काही आहे, जसं की श्रीयंत्र आहे, शंख आहे किंवा कमलगट्ट्याची माळ आहे, अशा पद्धतीने तुम्हाला जर काही दिसलं किंवा पिंपळाचं झाड आहे, औदुंबराचं झाड आहे, वटवृक्ष आहे, असे झाडं जर तुमच्या स्वप्नामध्ये कधी तुम्हाला दिसली तर समजून घ्या की लक्ष्मी मातेची, विष्णू भगवानांची कृपा तुमच्यावर लवकरच होणार आहे. त्यानंतरचा पुढचा जो संकेत आहे तो असा की आपल्याला पांढरं कबूतर दिसणे किंवा मुंगूस दिसणे किंवा काळ्या मुंग्यांचा समूह दिसणे. कधी कधी होतं की तिथे काहीही म्हणजे गोड पदार्थ पडलेला नाही, जसं की साखर वगैरे. आता साखर पडली तर आपोआप तिथे मुंग्या लागणार हे खरं असलं तरीही तिथे काहीही नाही, साखर नाही सांडली, काही नाही, खरकटं नाही, काही नाही, तरीही जर त्या ठिकाणी काळ्या मुंग्यांनी असा घोळका केलेला असेल, गोलाकार करून त्या असतील तर 100% लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरी होणार आहे असं समजावं. मग तिथे तुम्हाला काम काय करायचं तर तिथे थोडीशी गव्हाच्या पिठामध्ये साखर मिसळून टाकून द्यायची. फक्त तुम्हाला एवढंच काम करायचं आहे. या व्यतिरिक्त मुंगूस दिसलं किंवा कबूतर दिसलं तरीही तुम्ही फक्त मनोमन प्रार्थना करायची आहे की हा शुभ संकेत आहे आणि असे शुभ संकेत मिळाल्यामुळे माझ्या घरामध्ये सगळ्या गोष्टी शुभ होऊ दे अशी मनोमन प्रार्थना करायची आहे. नक्कीच हा एक शुभ संकेतच मानला जातो. <clears throat> त्यानंतर आपण बाहेर पडता क्षणी जर आपल्याला कोणी हातामध्ये पाण्याने भरलेला हंडा किंवा काहीतरी पाण्याने भरलेलं घेऊन जाताना दिसलं तर तो देखील एक शुभ संकेत मानला जातो. त्यानंतर जर आपल्या दारासमोर गाय येऊन हंबरली तर तो देखील शुभ संकेत समजावा. गायीमध्ये साक्षात 33 कोटी देवदेवतांचा वास असतो. गाय म्हणजे लक्ष्मीचं रूप आपण मानत असतो. गाईला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि अशी गाय जर आपल्या अंगणामध्ये येऊन जर हंबरली तर 100% लक्ष्मी माता साक्षात आपल्या घरी वास करत आहे असं समजावं. जेव्हा पुढचा संकेत जो आहे तो असा की जेव्हा तुमचं मन आपोआप आनंदी राहायला लागेल, खूप अडचणी आहे, खूप समस्या आहे, तरीही एखादा क्षण किंवा एखादा दिवस असा येतो की तुमचं मन आपोआपच आनंदी राहायला लागतं, सगळं टेन्शन बाजूला होतं आणि असं सकारात्मक तुमच्यामध्ये विचारसरणी आपोआपच निर्माण होते. जर असं होत असेल तर हा तुमचा अंतर आत्मा जो आहे तो तुम्हाला सांगत आहे की नाही, पुढे जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे. आणि जो हा आपला आतला आवाज असतो तो साक्षात परमेश्वराचा असतो. हा परमेश्वर आपल्याला सांगत असतो की जे पुढे होणार आहे ते नक्कीच चांगलं होणार आहे. त्यामुळे जर वाईट काळातही जर तुम्ही आनंदी राहू शकत असाल तर नक्कीच तुमच्या डोक्यावर दैवी शक्तींचा म्हणजे त्या परमेश्वराचा हात आहे, त्यांचा आशीर्वाद आहे असं समजावं आणि पुढे येणारं सगळं काही चांगलंच होणार आहे असं देखील मानावं. त्यानंतर बघा, घुबड हे लक्ष्मीचं वाहन मानलं जातं. जर तुम्हाला कधी घुबड दिसलं तर त्याचा देखील म्हणजे तो देखील हा एक शुभ संकेतच मानला जातो. त्यानंतर जर समजा तुम्हाला कधी रस्त्यावर पडलेला घोड्याचा नाल सापडला तर तो देखील शुभ संकेत आहे. शनिवारच्या दिवशी सांगितलं तर मग तर म्हणजे खूपच सोन्याहून पिवळं असं म्हटलं जातं. तर शनिवारच्या दिवशी जर सापडलं तर आवर्जून तुमच्यासाठी तो चांगलाच दिवस आहे. पण इतर दिवशी जरी तुम्हाला घोड्याचा नाल सापडला तरीही तुमच्यासाठी ती शुभ गोष्ट आहे. हा नाल घरी घेऊन जायचा आहे आणि आपल्या घरी तिजोरीत किंवा आपण आपल्याजवळ ठेवायचा आहे. अशा पद्धतीने लक्ष्मीची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर जर आपल्या गॅलरीमध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये जर पक्ष्यांनी येऊन घरटं बनवलं तर हा देखील एक शुभ संकेत आहे. ठीक आहे, पक्षी जेव्हा घरटं बनवतात तेव्हा थोडासा कचरा होत असतो, त्यामुळे आपण पटकन हे काढून टाकतो, पण हे काढू नका, कारण हा एक शुभ संकेत आहे. जेव्हा पक्षी तिच्या कुटुंबासह आपल्या घरामध्ये, आपल्या म्हणजे घराच्या बाहेर आपल्या अंगणामध्ये, आपल्या गॅलरीमध्ये चिवचिवाट करते तेव्हा नक्कीच आपल्या घरी लक्ष्मीचं आगमन होणार असतं असं समजावं. हा एक शुभ संकेत मानून पुढे चालावं. त्यानंतर बघा, पुढचा जो संकेत आहे तो असा की जर तुम्हाला कधी रस्त्याने कुत्रा तोंडात चपाती किंवा भाकरी घेऊन जाताना दिसला तर हा देखील एक शुभ संकेत आहे असंच मानावं. त्यानंतर बघा, पुढचा जो संकेत आहे तो असा की तुम्ही समजा parayan करत आहात, जसं की गुरुचरित्र आहे, नवनाथ भक्तिसार आहे किंवा संकल्पयुक्त सेवा आहे, ती सेवा करण्याच्या काळामध्ये जर तुमच्या अंगणात कोणी आलं, तुमच्याकडे जर काहीतरी खायला मागत आहे तर आवर्जून त्या व्यक्तीला उपाशी पाठवू नका, रिकाम्या हाती पाठवू नका. अशी व्यक्ती जर येत आहे तर नक्कीच कुठली तरी दैवी शक्ती रूप घेऊन येत आहे असं मानावं आणि त्या व्यक्तीची जेवढी काही सेवा करता येईल किंवा तिला जे काही दानधर्म करता येईल ते आपण आवर्जून करावं. या व्यतिरिक्त बघा, तृतीयपंथी लोक जर आपल्या दारामध्ये आले तर हा देखील एक शुभ संकेतच समजावा. यांना देखील कधीही रिकाम्या हाती पाठवू नये, यांचा आशीर्वाद आपल्यासाठी खूप महत्त्वाचा ठरत असतो. त्यामुळे फुल फुलाची पाकळी म्हणून जे आपल्याला देणं शक्य आहे ते आवर्जून द्यावं. त्यानंतरचा पुढचा जो संकेत आहे तो असा की संध्याकाळच्या वेळेस किंवा जेव्हा तुम्ही दिवाबत्ती करतात, दिवाबत्ती करताना एखादी सवाष्ण किंवा छोटी कुमारिका जर तुमच्या घरी आली तर हा देखील एक शुभ संकेत आहे. अशा वेळेस त्या सवाष्णाला हळदी कुंकू लावल्याशिवाय बाहेर पाठवू नये. वेळ असेल, शक्य असेल तर तिला काहीतरी खायला द्या किंवा दूध तरी प्यायला द्या, पण अशा सवाष्णाला तुम्ही रिकाम्या हाती पाठवू नका. किंवा कुमारिका जर आली अशा वेळेस तर तिला देखील कपाळी थोडंसं हळदी कुंकू लावा, तिलाही काहीतरी खायला प्यायला द्या. छोटी मुलगी असेल तर तिला चॉकलेट का होईना पण द्या, पण रिकाम्या हाती तिला पाठवू नका. तर बघा स्वामी भक्त हो, ह्या छोट्या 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 गोष्टी होत्या ज्या अगदी म्हणजे सर्वसाधारणपणे आपल्या आयुष्यामध्ये कधीतरी घडत असतात, पण आपलं कळत न कळत त्याकडे लक्षच जात नाही. हे शुभ संकेत असतात, हे आपण विसरायला म्हणजे हे आपण ओळखायला विसरतो. तर तुम्हाला आता हे संकेत समजले असतील, तुम्हालाही जर असे संकेत जर मिळत असतील तर नक्कीच तुमची वेळ बदलणार आहे, लक्ष्मी माता तुमच्या घरी येणार आहे असं समजावं आणि आपलं कार्य जे आहे ते करत राहावं. स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.